नागपुरात इनडोअर क्रीडा संकुलाचं फडणवीसांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. विदर्भातील सर्वोत्कृष्ट क्रीडा संकुल असल्याचा दावा देखील केला जातोय. तर क्रीडा संकुलामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंना फायदा होणार आहे. या उद्घाटनावेळी फडणवीस आणि बावनकुळेंनीही खेळ खेळण्याचा आनंद सुद्धा लुटलाय. क्रीडा संकुलाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे यांनी.
नागपूरच्या कोराडीमध्ये तालुका क्रीडा संकुलाचं उद्घाटन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते झालेलं आहे. आपण पाहू शकतो की तालुका लेवलचं जे क्रीडा संकुल आहे त्यामध्ये अतिशय उत्कृष्ट असं हे क्रीडा संकुल आपल्याला म्हणता येईल, कारण इथे बॉक्सिंगची सोय आहे, त्याचबरोबर जिम्नॅस्टिकची सोय आहे, त्याचबरोबर जो सहसा क्रीडा प्रकार आपल्या इकडे अ, अ, उपलब्ध नसतो, त्याची प्रॅक्टिस उपलब्ध नसते, तो म्हणजे तलवारबाजी किंवा फेन्सिंग, या फेन्सिंगचीही सोय इथे अ, करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जिम्नॅस्टिक जिम्नॅस्टिकचीही आपल्याला इथे मोठ्या प्रमाणात सोय दिसून राहिलेली आहे. नुकतंच ऑलिम्पिक संपलेलं आहे. ऑलिम्पिकमध्ये भारताने चांगली कामगिरी केलेली आहे, न- अनेक पदकं आपल्या नावावर केलेली आहेत आणि त्या अनुषंगाने हे जे क्रीडा संकुल आहे हे क्रीडा संकुल अतिशय महत्त्वाचं असं खास करून ग्रामीण भागातील क्रीडा रसिकांसाठी आणि खेळाडूंसाठी हे अतिशय महत्त्वाचं असं क्रीडा संकुल म्हणता येईल, कारण इथे टेबल टेनिस, कुस्ती, जिम्नॅस्टिक, पोल वॉल्टिंग इत्यादी जे आंतरराष्ट्रीय दर्जावर जे क्रीडा प्रकार खेळले जातात त्यांच्या प्रशिक्षणाची सोय इथे करण्यात आलेली आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या पुढाकाराने या क्रीडा संकुलाची निर्मिती झालेली आहे आणि या क्रीडा संकुलातून भविष्यात नक्कीच उत्कृष्ट खेळाडू भारतासाठी तयार होतील एवढीच अपेक्षा सर्वांनाच आहे. कॅमेरामॅन मंगेश हस्तकसह जितेंद्र शिंगाडे, pudhari news, Koradi, nagpur.